नमस्कार, welcome back to my channel. आणि आज मी तुम्हाला दाखवणार जे आता म्हणजे राखीसाठी न्यू कलेक्शन आलं आहे फॅन्सी साड्याच्या आणि फक्त 500च्या बजेटमधल्या. तर चला वेळ न गमावता व्हिडिओला स्टार्ट करूया. पण त्याआधी प्लीज चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला नवीन नवीन साड्यांचे अपडेट फ्रीमध्ये पाहायला मिळेल. घरी सबस्क्राईब कराल तर बेल नोटिफिकेशनचे एक बटन येते, त्याला ऑल म्हणून सिलेक्ट केले तर मी ज्याही टायमात व्हिडिओ घालणार त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन येणार आणि तुम्ही ते बघू शकाल. तर चला व्हिडिओला तो सर्वात आधी ओपन करून दाखवते, नंतर त्याचा एक पूर्ण साडी वेअर करून सुद्धा त्याचा मी व्हिडिओ टाकते समोर अटॅच करून. हा एक ओपन पीस आहे, तो तुम्हाला जवळून सुद्धा दाखवून देते. खूप सुंदर याची ही कटलेस म्हणजे कट बॉर्डर म्हणतात त्याला. ही आता खूप रनिंगमध्ये चालू आहे आता सध्या फॅशनमध्ये. ज्यांना सिम्पल सोबर जर चॉईस असेल तर ही बघा याची लेस कट बॉर्डर आहे, खूप सुंदर आहे. प्लस याच्यामध्ये मिरर वर्क आणि स्टोनचा वर्क आहे. कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. नंतर मी याचा फोटो सुद्धा लावून देते आणि सेकंड कलर आणि माल सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि मी नेहमी माझ्या चॅनलवर जे नवीन साड्या असतात त्याचेच अपडेट देते, ज्या नवीन कलेक्शन येतात, ज्या ज्या सीझन वाईज ज्या फेस्टिवलसाठी साड्या येतात त्या. हा सुद्धा एक कलर आहे आणि हा सुद्धा कलर तुम्ही बघू शकता, इतकं सुंदर आहे. इंग्लिश कलर आहे हा, म्हणजे पर्पल कलर येतो एक डार्क इंग्लिश कलर, तो कलर आहे हा. जवळून सुद्धा तुम्हाला दाखवत आहे. कट बॉर्डर आहे, फॅन्सी वर्क आहे, मिरर वर्क आणि कॉमन पॅटर्न नाही आहे आता. पूर्ण जे कलेक्शन आहे ते असं येणार, पूर्ण साडी पदराच्या साईड पॅटर्न हा असा आहे, शेडेड आहे, प्लस याला ऑफ व्हाईट कलरची मॅचिंग आहे. आणि ब्लाऊज जो येणार, जेवढ्या पण साड्या दाखवते मी, हा कलर जो आहे मधातला, या कलरचा ब्लाऊज येणार याला कॉन्ट्रास्टमध्ये. छान कलेक्शन आहे हा, सिम्पल सोबर लाईट वेट आणि जॉर्जेट असल्यामुळे तसेही साड्यांचा वेट खूप कमी असतो याचा. हा सुद्धा एक पिस्ता कलर आहे. कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघत आहात, सर्वच इतके सुंदर आहेत आणि इतक्या लाईट वेट साड्या आहेत. कारण आता तसे खूप मोठे मोठे फंक्शन आहेत ना, त्यामुळे या लाईट वेट साड्या पण एकदम सिम्पल नाही, थोडंसं म्हणजे असं बॉर्डर किंवा मिरर वर्क असलेल्या म्हणजे खूप सुंदर आणि अंगाला सुद्धा शोभून दिसतात. आणि कलरसुद्धा तुम्ही बघत आहे, असं नाही की खूप मी सावळी आहे किंवा खूप मी गोरी आहे तर माझा उठून नाही दिसणार, सर्वावर कलर उठून दिसणारे आहेत. आणि जर तुम्हाला साड्या घ्यायच्या असेल किंवा बुक करायच्या असेल तर तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगू शकता त्याचा रेट वगैरे आणि कसं बुक करायचे आहे. तुम्ही तुमचा पत्ता वगैरे सांगून ते कुरिअरनी पार्सल म्हणजे तुम्हाला मिळून जाईल जिथे जे तुम्ही बाहेरगावी राहत असाल तर. आणि कापडची लचकसुद्धा खूप सुंदर आहे, कारण प्युअर जॉर्जेट कापड आहे.
आणि 500ची साडी आहे पण खूप सुंदर म्हणजे उठून दिसणारी आहे आणि असं वाटणार सुद्धा नाही की 500ची साडी आहे. आणि हा जो कॉन्ट्रास्ट आहे हा याचा ब्लाऊज आहे. मी सांगत आहे की म्हणजे जेवढं मधात तो शेड आहे ना त्या कलरचेच त्याच्यामध्ये ब्लाऊज येणार. ब्लाऊजला सुद्धा अशी कट बॉर्डरची लेस दिली आहे स्टोनवाली. आणि साड्यांचं कलेक्शन तुम्हाला हे कसं वाटते कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. हा एक जो कलर आहे हा सुद्धा ना थोडासा रेडिश, म्हणजे रेड पण नाही पूर्ण आणि एकदम ऑरेंज पण नाही आहे. खूप सुंदर असा कलर आहे हा आणि त्याला ती ऑफ व्हाईटची जी मॅचिंग आहे ना ती सुद्धा खूप उठून दिसत आहे. आणि सर्वच कलर याचे खूप सुंदर आहे. 5 ते 6 कलर आहे त्याचे. आणि जवळून सुद्धा मी तुम्हाला याचं म्हणजे कापड सुद्धा दाखवून देते आणि वर्क सुद्धा मिरर वर्क आहे. मिरर वर्क खूप छान आहे. आणि आता फॅन्सी साड्यामध्ये असं मिरर वर्क चालू आहे. हा सुद्धा कलर जो आहे सो एकदम न्यू कलर आहे, म्हणजे कथ्था पण नाही आहे. फॅन्सी म्हणजे जे इंग्लिश साड्यांचे जे कलर्स येतात ना शेडेड, तो शेड्स आहे हा. आणि याचं मिरर किंवा ते स्टोन सुद्धा बघू शकत आहे तुम्ही, जवळून दाखवत आहे किती छान शाईन करत आहे ते. आणि या साड्या अशा आहेत तुमच्या पडीत नाही राहणार, म्हणजे तुम्ही लाईट वेट कधीही हलक्या छोट्या मोठ्या फंक्शनला सुद्धा या तुम्ही वेअर करू शकता. आणि साड्यांची म्हणजे लेंथ वगैरे पण खूप मोठी आहे. चला तर आजचा व्हिडिओ हा इथंच संपते. पुन्हा एक छानसं साड्यांचं न्यू कलेक्शन घेऊन पुन्हा हजर राहणार. आणि साड्या तुम्हाला कशा वाटतात हे कमेंट सेक्शनमध्ये प्लीज सांगायला विसरू नका. तेव्हापर्यंत टाटा बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.